बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात nanded जिल्हाभरात आक्रोश मोर्चा. हिमायतनगरातील निषेध रॅलीमध्ये सकल हिंदुत्ववादी समाज बांधवांचा सहभाग. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात nanded जिल्ह्यातील हिमायतनगर, भोकर, हदगावसह सर्व तालुक्यात दिनांक दहा डिसेंबर रोजी बांगलादेशी हिंदूंसाठी न्याय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हिंदुत्ववादी संघटनेबरोबरच सर्व व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून अत्याचाराचा निषेध करत या प्रकरणी मानवाधिकार आयोगाने लक्ष घालावे या प्रमुख मागणीचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पाठवण्यात आले आहे. मानवाधिकार परिषदेने जागतिक स्तरावर हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराची कधीच दखल घेतली नाही. बांगलादेशात हिंदूंवरच नाही तर अन्य अल्पसंख्याक समुदायावर अनवनीत अत्याचार केले जात आहेत. तरी देखील राष्ट्र व मानवाधिकार संयुक्त परिषद यावर सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत आहे. बांगलादेशात हिंदू संत, मंदिर, हिंदू संस्था असुरक्षित असून दररोज हल्ले होत आहेत. भारत सरकार जागतिक पातळीवर बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी प्रयत्न करत आहे. हिंदू बांधवांवर जगात कुठेही अन्याय होत असेल तर त्याचा भारतातील हिंदू समाजाकडून तीव्र निषेध आणि विरोध केला जात असल्याचा संदेश संपूर्ण जगात जाणे आवश्यक आहे. त्यासाठी मंगळवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने न्याय आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हिंदू समाज हा भारतात बहुसंख्य असला तरी जागतिक पातळीवर अल्पसंख्याक आहे. यासाठी संयुक्त राष्ट्राने याची गांभीर्याने दखल घ्यावी. तसेच बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी nanded जिल्ह्यातील हिमायतनगरसह बहुतांश तालुक्यात बांगलादेशी हिंदूंसाठी न्याय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात हिमायतनगर येथील श्री परमेश्वर मंदिरासमोर हनुमान चालिसा पठण करून झाली. शहरातील मुख्य रस्त्याने हाती निषेधाचा विविध संदेश देणारे फलक घेऊन शेकडोच्या संख्येने सकल हिंदू समाजातील युवक, ज्येष्ठ नागरिक सामील झाले होते. निषेध रॅली परत श्री परमेश्वर मंदिरासमोर आल्यानंतर तेथे उपस्थित हिंदू समाजाला मार्गदर्शन केल्यानंतर विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात येऊन मोर्चाचा समारोप करण्यात आला. मोर्चा शांततेत संपन्न होण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
bangaldesh में महिला अत्याचार, bangaldesh में महिला अत्याचार, bangaldesh में हिंदू अत्याचार, bangaldesh में हिंदू अत्याचार, bangaldesh में महिला अत्याचार बंद करो, बंद करो। bangaldesh में हिंदू अत्याचार।
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की. बांग्लादेश में हिंदू अत्याचार, बांग्लादेश में हिंदू अत्याचार.
मागील काळापासून जेव्हापासून बांगलादेशमध्ये सत्तांतर झालेलं आहे, कट्टरमतवादी जिहादी लोकांनी तिथलं लोकशाहीवादी सरकार उलथून टाकून तेथे सगळा कट्टरवाद निर्माण केलेला आहे बांगलादेशमध्ये. आणि त्यानंतर सतत हिंदूंवर हल्ले होत आहेत, अत्याचार होत आहे, अनन्वित असा अत्याचार हिंदूंवर होत आहे. आपल्या तिथल्या हिंदूंच्या स्त्रियांवर सामूहिक बलात्कार करणे, त्यांचा जीव घेणे, त्यांचं सामूहिक हत्याकांड करणे आणि साधू संतांवरती अन्याय करणे, मंदिरांची नासधूस करणे हा असा प्रकार तिथे बऱ्याच काळापासून चालू आहे. पण आंतरराष्ट्रीय समुदायाचं लक्ष याकडे अजूनही गेलेलं नाही आहे. त्या आंतरराष्ट्रीय समुदायाचं लक्ष आणि मानवाधिकाराचं लक्ष या बाबीकडे जावं आणि त्यात त्याला काहीतरी रोख निर्माण करावी या हेतूने पूर्ण भारतभर आजच्या तारखामध्ये मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा हिमायतनगर येथे सुद्धा आयोजित केला तरी इथले प्रतिष्ठानं बंद ठेवून सगळ्यांनी भरघोस असा पाठिंबा दिला आणि या मोर्चामध्ये सहभागी झाले. मोर्चा जरी शांत झालेला असला, शांततेत निघाला जरी असला तरी मनातून अतिशय तीव्र भावना हिंदूंच्या मनामध्ये आहेत. त्या भावनांचा उद्रेक शासनाने आणि आंतरराष्ट्रीय समुदायाने होऊ देऊ नये अशी आमची मागणी आहे आणि विनंती सुद्धा आहे. यानंतर कुठलाही मोर्चा काढण्याची गरज न पडता मानवाधिकाराने याचा हस्तक्षेप करावा आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरचे अन्याय आणि अत्याचार लवकरात लवकर लवकरात लवकर थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी आमची मागणी आहे.
भारत.
जय श्रीराम. गेल्या अनेक महिन्यापासून बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत. त्यातल्या महिलेची इज्जत लुटल्या जात आहे, तिथल्या साधू संताला जेलमध्ये टाकल्या जात आहे. हिंदू धर्मातील सर्व लहान बालकापासून तर वयस्कर वृद्धापर्यंत त्यांना मारझोड करण्यात येत आहे. याच्या विरोधामध्ये, अत्याचाराच्या विरोधात आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने तसंच हिमायतनगरमध्ये सुद्धा मार्केट बंद ठेवून आज एक मोर्चा काढण्यात आला आणि हा मोर्चा एकदम शांततेत झाला. हे जरी मोर्चा शांततेत झाला असेल तर हिंदू समाज जसं आपल्या पायाच्या अंगठ्याला जर एखादा जखम झाली तर आपल्या शरीरापर्यंत, आपल्या डोक्याच्या केसापर्यंत इजा होते, तशी इजा जरी बा-, बांगलादेशमधल्या जरी हिंदूला अत्याचार होत असतील तर आम्हाला त्याचा त्रास होत आहे आणि हा त्रास होऊ नये म्हणून किंवा याची कुठेतरी दखल घ्यावी, मानव अधिकाराच्या आधाराखाली या देशाच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बैठका होऊन याच्यावर कुठेतरी नियंत्रण यावं, आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आणि राष्ट्रपतींनी हे उचलून आंतरराष्ट्रीय दर्जावर याची बाब घ्यावी व त्यातले अत्याचार थांबावे यासाठी आज हिमायतनगर सकल हिंदू धर्मातर्फे मोर्चा काढण्यात आला.